कन्या राशी कन्या राशी नोव्हेंबरमध्ये होणार मोठे चमत्कार. बारा वर्षाचा दुःखकाल संपला, आता मिळणार पैसा, प्रेम आणि नवभाग्य. तर नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनल राशी स्वामी चमत्कारवर. आज आपण पाहणार आहोत कन्या राशींच्या त्या विशेष लोकांबद्दल ज्यांचं आयुष्य गेल्या बारा वर्षांपासून संघर्षात गेलं, पण आता काळ बदलतोय. नोव्हेंबर महिन्याचा आरंभच एक नवा अध्याय घेऊन येतोय. पैसा, प्रेम आणि भाग्य यांचा त्रिवेणी संगम तुमच्या आयुष्यात उतरणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण शेवटी तुम्हाला एक असं सत्य कळेल जे तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकतं. नोव्हेंबरचा पहिला दिवस आणि त्याच क्षणी आकाशात बदल घडतो. गुरुग्रह तुमच्या राशीच्या भावात प्रवेश करतो आणि त्याच वेळी शनीच्या दृष्टीने तयार झालेला दडपणाचा काळ हळूहळू संपतो. गेल्या बारा वर्षांचा संघर्ष जो कधी भावनिक तर कधी आर्थिक होता, आता शमण्याच्या मार्गावर आहे. तुमचं मन जे काही हरवलं होतं ते आता परत मिळवण्यासाठी सज्ज होतंय. हा काळ आता नव्या ऊर्जेचा आहे. तुम्ही जे विचार करता, तुम्ही जे विचार केला ते साकार होतंय. आतून एक आवाज उठतो, आता माझा काळ सुरू झाला. पुढे जाण्यापूर्वी लक्षात ठेवा, काही गोष्टी तुमच्या नकळत घडणार आहेत आणि ते तुमच्या नशिबाचं पानच बदलतील. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय माझं नशिबाचं पान बदलणार आहे असं टाईप करा. भाग्यवान ठराल. या महिन्यात तुमच्या मेहनतीचं सोनं होणार आहे. इतकी वर्ष तुम्ही ज्यासाठी झटत होतात ती मेहनत आता परिणाम देईल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. व्यवसायात नवीन व्यवहार होतील. ज्या गोष्टी आधी अडकल्या होत्या त्या आता वेगानं सुटतील. विशेष म्हणजे पैसा येईल, पण शांतपणे. जणू ब्रह्मांडच तुमच्यासाठी एक योजना तयार करतंय. पण लक्षात ठेवा, पैशांसोबत येणारं एक नवं दायित्वही, त्याचा योग्य वापर करा. पुढचं ऐका, कारण हा काळ फक्त पैशांचा नाही तर तुमच्या भावनिक जीवनाचा सुरुवात सुंदर अध्याय ठरू शकतो. माझ्या बाबतीत नोव्हेंबर हा महिना कन्या राशींच्या लोकांसाठी चमत्कारिक ठरणार आहे. जर तुम्ही एकटी असाल तर एखादी व्यक्ती अचानक तुमच्या आयुष्यात येईल. ही भेट नियतीने ठरवलेली आहे. ती व्यक्ती तुमच्या आत्म्याशी संवाद साधेल. विवाहित व्यक्तींना जोडीदाराकडून नवा आधार मिळेल. मतभेद कमी होतील आणि नातं अधिक घट्ट होईल. हा काळ संवादाचा आहे.
जे मनात आहे ते बोला आणि जे प्रेमात आहे ते दाखवा. पुढे तुम्हाला सांगणार आहे एक अशी गोष्ट जी तुमच्या आयुष्यातलं दिशाच बदलून टाकेल. मानसिकदृष्ट्या तुम्ही शांततेकडे वळलात. गेल्या काही काळापासून मनात जो ताण होता तो कमी होईल. अनेकांना झोपेचं समाधान मिळेल. जुने प्रश्न आता मनातून निघून जातील. मी कोण आणि माझं ध्येय काय या प्रश्नांची उत्तरं मिळायला लागतील. हा काळ तुमच्या अंतर्मनाचा पुनर्जन्म घडवणारा आहे. तुम्ही आधीपेक्षा जास्त स्थिर आणि जास्त परिपक्व वाटाल. असं ऐकायलाच पाहिजे, कारण आता आपण बोलणार आहोत त्या क्षेत्रांबद्दल जिथे तुमचं नशीब सोनं बनवणार आहे. आर्थिकदृष्ट्या ग्रहांची स्थिती अत्यंत अनुकूल आहे. अचानक लाभ, गुंतवणुकीतून परतावा, जुनी थकबाकी मिळण्याची शक्यता, सगळं सकारात्मक आहे. पण फुशारकीत पैसे वाया घालवू नका. हा काळ बचतीचा आहे, लक्षात ठेवा. पैसा वाढतो जेव्हा तुम्ही त्याचा सन्मान करता. त्यामुळे पैशाला तुमचा गुलाम नव्हे तर साथीदार बनवा. पुढचं ऐका, कारण तुमचं नाव, प्रतिष्ठा आणि ओळख आता नव्या उंचीवर पोहोचणार आहे. तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. सामाजिक स्तरावर तुम्ही चमकणार आहात. लोक तुमच्याकडे लक्ष देऊ लागतील. तुमचं बोलणं प्रभावी होईल. तुम्ही जिथे जाल तिथे तुम्हाला आदर मिळेल. हीच वेळ आहे आपल्या स्वप्नांच्या दिशेने पाऊल टाकण्याची. तुमच्या कल्पनांवर विश्वास ठेवा, कारण ब्रह्मांड तुम्हाला ऐकतंय. पुढे ऐका, कारण आता आपण बोलणार आहोत त्या एका गोष्टीबद्दल जी तुमच्या नात्यांमध्ये कायमचा बदल घडवेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नातेसंबंधांमध्ये पारदर्शकता वाढेल. लोकांवर राग होता त्यांच्याशी संवाद साधा, गैरसमज मिटवा आणि कुटुंबात सौहार्द येईल. पण ज्यांनी तुमचा वापर केला त्यांना ओळखा आणि तिथे मर्यादा ठेवा. हा काळ माफ करण्याचा आहे, पण विसरण्याचा नाही. पुढे जाण्याआधी मनात एक प्रश्न ठेवा, मी काय खरोखर स्वतःला ओळखतो का? उत्तर तुम्हाला पुढच्या भागात सापडेल. आरोग्याच्या बाबतीत ग्रह सौम्य संकेत देतात. मन शांत ठेवा आणि शरीरावर प्रेम करा. आहारात बदल करा. शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा समतोल राखा. ताण वाढल्यास ध्यान, योग किंवा निसर्गात फिरणं उपयुक्त ठरेल. पुढे ऐका, कारण आता आपण बोलणार आहोत त्या राशीबद्दल, त्या दिवसाबद्दल ज्या दिवशी तुमचं भाग्य पूर्णपणे पलटेल. नोव्हेंबरचा तिसरा आठवडा हा तुमच्यासाठी निर्णायक काळ असेल आणि शुक्र शुक्राची अनुकूल दृष्टी तुमच्या घरात नवं सौख्य आणेल. घर बदलणे, नवीन वाहन येणे किंवा संपत्ती वाढवणे यांसारख्या गोष्टी घडू शकतात.
पण निर्णय विचारपूर्वक घ्या. आता पुढे ऐका, कारण तुमच्या पुढच्या पॅराग्राफमध्ये आपण जाणून घेऊ कोणत्या गोष्टी तुमचं भविष्य सुरक्षित करतील ते. नोव्हेंबरच्या शेवटी तुमचं काम प्रचंड वाढेल, पण त्या कामातूनच नवं यश मिळेल. मेहनत जास्त असेल, पण त्याचे फळ सोन्यासारखं असेल. वरिष्ठांकडून सन्मान, नवीन जबाबदाऱ्या आणि मोठं पद मिळू शकतं. पुढे जाण्याआधी थांबा, कारण आता येणार वाक्य तुमच्या आयुष्याचा विचार बदलू शकतं. कधी कधी ब्रह्मांड शांत असतं, पण काम करत असतं. ही वाक्य लक्षात ठेवा. तुम्हाला वाटतंय की काही होत नाही, पण नशिबाचे धागे विणले जात आहेत. संयम ठेवा, हा काळ तुमच्यासाठी खूप चमत्कारिक आहे. पुढचं ऐका, कारण आता आपण बोलणार आहोत त्या संधीबद्दल जी एकदाच येते आयुष्यात. विद्यार्थ्यांसाठी हा काळ ज्ञान वाढवणारा आहे. परदेशात जाण्याची संधी, नवीन कोर्स किंवा उच्च शिक्षणाचा मार्ग खुला होऊ शकतो. अभ्यासात मन लावा, कारण ही वेळ परत येणार नाही. पुढे ऐका, कारण आता आपण बोलणार आहोत नशिबाशी संबंधित एका अनोख्या घटनेबद्दल. तर ही घटना तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. नोव्हेंबरच्या अखेरीस एक अशी ऊर्जा निर्माण होईल की तुम्ही स्वतःवर अधिक प्रेम कराल. मी हे करू शकतो ही भावना वाढेल. आत्मविश्वास हा तुमचं भाग्य आहे. नकारात्मक लोकांपासून नेहमी दूर राहा. पुढे ऐका, कारण आता येणारं वाक्य तुमचं मन हलवून टाकेल. तुम्ही बारा वर्ष झगडला आहात. आता ब्रह्मांड म्हणतंय, तुझं पान स्वच्छ आहे, आता लिही नवं भाग्य. भूतकाळ विसरा, नवा आरंभ करा. तुम्ही हरलात नाही, तुम्ही तयार झाला आहात. पुढचं ऐका, कारण आता आपण जाणून घेऊ कुठल्या दिवशी भाग्याची दारं उघडतील ते. नोव्हेंबर अठरा ते पंचवीस दरम्यान तुम्हाला एक चांगली बातमी मिळेल. ती आर्थिक, भावनिक किंवा कौटुंबिक देखील असू शकते. हे दिवस कायम लक्षात ठेवा, कारण या काळात तुमचं नशिबाचं सोन्याचं द्वार उघडणार आहे. आता फक्त काही क्षण आणि तुम्हाला कळेल तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठं रहस्य. तुमचा दुःखकाल आता संपला आहे आणि ग्रहांची स्थिती स्पष्टपणे सांगते आहे, आता काळ तुमचाच आहे. आता चुकूनही अजिबात मागे पाहू नका. प्रत्येक निर्णयात धैर्य ठेवा. तुम्हाला आता कोणीही थांबवू शकत नाही. पुढे ऐका, कारण शेवटचा भाग हा तुमचं जीवन प्रेरणादायी बनवेल.
नोव्हेंबरचा शेवट म्हणजे एक नवा आरंभ. तुमचं आयुष्य जणू फुलासारखं उमलतंय. प्रत्येक गोष्ट जी बंद होती ती आता उघडते. नाती, पैसा, भाग्य सगळं सकारात्मक होतंय. शेवटचा भाग चुकवू नका, कारण आपण आता आपण त्या एका वाक्याबद्दल बोलणार आहोत ज्यात या व्हिडिओचा पूर्ण सार आहे. जेव्हा काळ बदलतो तेव्हा नशीबही वाकतं. हा नोव्हेंबर तुमच्यासाठी त्या वाक्याचं जिवंत उदाहरण ठरेल. तुम्हाला फक्त स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे. नशीब तुमच्या सोबत आहे. शेवटचं ऐका, कारण आता आपण म्हणणार आहोत ते तुमचं नवं जीवन उघडेल. तर श्रोत्यांनो, हा नोव्हेंबर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा टर्निंग पॉइंट आहे. बारा वर्षाचा संघर्ष संपला, आता चमत्कार सुरू होतोय. पैसा, प्रेम आणि नवभाग्य तुमच्यासाठी सज्ज आहे. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि या ऊर्जेचा स्वीकार करा. तुमचं यश निश्चित आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही भविष्यवाणी आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष नक्की करा आणि कमेंटमध्ये तुमच्या राशीचं नावसुद्धा कमेंटमध्ये नक्की टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढील व्हिडिओत आपण बोलणार आहोत त्या अद्भुत बदलांबद्दल जे तुमच्या राशीचं भवितव्य उजळवतील. भेटूया पुढच्या चमत्कारिक व्हिडिओत. तोपर्यंत विश्वास ठेवा आणि स्वतःचं भाग्य स्वतः घडवा. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.